ठाणे पूर्व येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढण्यात आली होती. यावेळेला शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईच्या आकर्षक वेशभूषा करून तसंच विविध संतांच्या वेशभूषा परिधान करून ठाणे पूर्व परिसरातून शाळेतील मुलांनी विठ्ठल नामाचा जप करत परिसर दणाणून टाकला. या दिंडीत मुलं, शिक्षक आणि सर्व पालक यांनी देखील सहभाग नोंदवून मोलाचं सहकार्य दिलं. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा भाग असणारी आषाढी एकादशी हा सोहळा आहे. या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील भाविक विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी जातात आणि चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वारीला जाणारे वारकरी हे समुदायातून म्हणजेच एकात्मतेचं प्रतीक म्हणून सहभागी होतात. तसंच पंढरपूर पायी जाण्याची परंपरा ही फार जुनी असून भक्तांची श्रद्धा या वारीशी जुळलेली आहे. खऱ्या अर्थानं पंढरपूर वारीची परंपरा समाजातील भेदभाव दूर करण्यासाठी वारीला सुरुवात झाली. यात विविध जातीपातीचे लोक सहभागी होतात. यावेळेला लोभापासून विभक्त असलेला घटक म्हणजेच वारकरी. त्यांचं पायी दिंडीतून विद्यार्थी मनावर सांप्रदायिक बाबी प्रतिबिंबित करण्याचं कार्य दिंडी सोहळ्यातून शाळेनं राबवलं. यावेळेला मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि शालेय कर्मचारी उपस्थित होते.